नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुंबई आणि महाराष्ट्राची मराठीच राजभाषा, इतर भाषांचाही ते सन्मान, फडणवीसांचे सभागृहात उत्तर. कोरटकर प्रकरणात विरोधकांचे राजकारण, कोर्टाच्या आदेशाविरोधात पोलिसांकडून अटकेसाठी अपील, फडणवीसांची माहिती. भैयाजी जोशी यांचा यू टर्न, चौफेर टीकेनंतर म्हणाले, माझ्या विधानामुळे गैरसमज झाला, मुंबईची भाषा मराठीच. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सक्षणा सलगर यांच्यावर पक्षाकडून राष्ट्रीय पातळीवरची जबाबदारी. आणि भैयाजी जोशींना आपण मराठी आहोत याचे भान नाही का? राज ठाकरे म्हणाले, मराठी माणूस हे विसरणार नाही हे लक्षात ठेवा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीडच्या शिरूर कासार तालुक्यातील एका व्यक्तीला बॅटने अमानुषपणे मारहाण करतानाचा एक व्हिडिओ काल समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल झाला होता. या प्रकरणात आता पोलीस उपनिरीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या फिर्यादीवरून आष्टीचे आमदार सुरेश धस यांच्या निकटवर्तीय असलेला सतीश_भोसले_उर्फ_खोक्या याच्या विरोधात शिरूर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 324, 323, 506 व 34 नुसार रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आता या आरोपीचा शोध घेत आहेत. त्याच्या मागावर पोलिसांनी पुणे व अहिल्यानगर येथे पथक रवाना करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक गणेश धोरकट यांनी दिली आहे. दरम्यान आमदार सुरेश धस यांनीही सतीश भोसले हा आपला कार्यकर्ता असल्याचे मान्य केले आहे, परंतु त्याच्या या कृत्याशी आपले कोणतेही देणेघेणे नसल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना सर्व कामांसाठी एकत्रित सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी ॲग्रीस्टॅक ही मोहीम राबवण्यात येत असून धारूरचे प्रभारी तहसीलदार सुरेश पाळवदे यांनी तालुक्यातील भोपा, देवदहिफळ, मोहखेड आदी ठिकाणी जाऊन या योजनेची सविस्तर माहिती देत या योजनेत नोंदणी करून लाभ घ्यावा असे आवाहन प्रभारी तहसीलदार पाळवदे यांनी केले आहे. तसेच तहसीलदार धारूर यांच्या वतीने मंडळ अधिकारी लहू केदार यांनीही धारूर तालुक्यातील शेतकऱ्यांना फार्मर ID काढून घेण्याचे आवाहन केले आहे.
सर्व धारूर तालुक्यातील शेतकऱ्यांना जाहीर आवाहन करण्यात येते की सर्व शेतकरी बांधवांनी ऑनलाईन CSC सेंटरवर जाऊन आपापल्या फार्मर ID ॲग्रीटॅग करून घ्यावा. त्याशिवाय शेतकऱ्यांना पीक विमा अनुदान मिळणार नाही, तसेच बँकेचे कामकाजासाठी लागणारे कागदपत्र मिळणार नाही. त्यासाठी ॲग्रीटॅग करण्यासाठी लागणारे कागदपत्र आधार कार्ड, आधार कार्डला लिंक असलेले मोबाईल व आटचा उतारा हे सर्व घेऊन जाऊन CSC केंद्रावर ॲग्रीटॅग करून घ्यावे व शासकीय सुविधा मिळण्यासाठी पात्र व्हावे, अशी जाहीर विनंती तहसील प्रशासन धारूर मार्फत करण्यात येत आहे.
युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. बीड एसीबीच्या पथकाने बुधवारी एकाच दिवशी बीड व माजलगाव येथे दोन ठिकाणी कारवाया करत यात एकूण 4 लाचखोरांच्या मुसक्या आवळल्या आहेत. बीडमध्ये शाखा अभियंता, कनिष्ठ अभियंता व शिपाई हे 9,000 रुपयांची लाच घेताना तर माजलगावात 11,000 रुपयांची लाच घेताना ग्रामसेवकाला पकडण्यात आले. पाटोदा येथील वनपरिक्षेत्र कार्यालयाला जागा भाड्याने देण्यासाठी बांधकाम विभागाकडून इमारतीचे पुनर्मूल्यांकन करण्याबाबत प्रक्रिया सुरू होती. याबाबत प्रमाणपत्र देण्यासाठी बीडच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता अर्जुन अश्रुबा राख यांनी लाचेची मागणी केली होती. या प्रकरणी एसीबीने पडताळणी केली आणि 9,000 रुपये लाच स्वीकारताना शाखा अभियंता अर्जुन राख, कनिष्ठ अभियंता रोहित गिरी आणि शिपाई रफिक शेख यांना एसीबीचे डीवायएसपी शंकर शिंदे यांच्या पथकाने पकडले. तर दुसरी कारवाई माजलगाव येथे करण्यात आली. शिंपे टाकळी येथील 1 गुंठा जमीन नावची करून PTR देण्यासाठी ग्रामसेवक विजय पवार यांनी 15,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. तडजोडीअंती 11,500 रुपयात हा व्यवहार ठरला. याबाबत एसीबीकडे तक्रार झाल्यानंतर बुधवारी सापळा लावण्यात आला. PI Yunus Shaikh यांच्या पथकाने पवार याला लाच स्वीकारताना पकडले. एकाच दिवशी दोन कारवाया झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. बीड तालुक्यातील अंजनवती गावातील पोस्ट मास्तर भाऊसाहेब शिवलिंग शेटे यांनी बनावट पासबुक तयार करून चौसाळा उपडाकघरातील कार्यालयात पैसे जमा न करता जवळपास 50 लाख रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप अंजनवती आणि घारगाव येथील ग्रामस्थांनी केला असून यामध्ये एक रॅकेट कार्यरत असून चौसाळा डाकघरातील अधिकारी व कर्मचाऱ्यांसह सर्वांचीच सखोल चौकशी करून गोरगरिबांच्या खात्यावरील पैसे परत करावेत अशी मागणी सरपंच कैलास येडे, रेवण येडे, वैभव येडे, सुधीर सोनवणे, महादेव माळी, बाळू शिंदे, मारुती वारकरी, बनशी शिंदे आदींनी केली आहे. एकूण 16 शाखा असणाऱ्या Shri Sairam urban multistate cooperative credit society limited Beed विरुद्ध बीड जिल्ह्यातील विविध ठाण्यात एकूण 6 गुन्हे दाखल असून फिर्यादीत एकूण 1,88,94,695 रुपयांचा अपहार झाल्याची नोंद आहे. साईराम मल्टीस्टेटचे आजपर्यंत आर्थिक गुन्हे शाखा बीड येथे एकूण 245 ठेवीदारांची फसवणूक झाल्याबाबत तक्रारी व त्याबाबतचे पुरावे दिलेले आहेत. त्यावरून एकूण 15,29,72,397 रुपयांची फसवणूक झाल्याबाबत माहिती आजपर्यंत प्राप्त झालेली आहे. साईराम मल्टीस्टेटचे संचालक श्री विठ्ठल ज्ञानदेव जाधव, शिवाजी निवृत्ती खोड यांची गुप्त माहिती काढून त्यांच्या शोधासाठी एक स्वतंत्र पथक तयार करून उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विशंभर गोल्डे, पोलीस निरीक्षक आर्थिक गुन्हे शाखा बीड श्री संतोष शेजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश यांच्या पथकाने दिनांक 12/2/2025 रोजी त्यांना अटक करण्यात आले असून त्यांना न्यायालयाकडून 5 दिवस पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र श्री वीरेंद्र मिश्र, बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा उपअधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा बीड श्री विशंभर गोल्डे, पोलीस निरीक्षक आर्थिक गुन्हे शाखा बीड श्री संतोष यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश पवार, सहाय्यक फौजदार अभिमान भालेराव, पोलीस हवालदार गोरख विष्णू भाऊसाहेब यांनी केले आहे. जय भवानी व जगदंबा शिक्षण प्रसारक मंडळाचे प्रशासकीय अधिकारी प्राचार्य प्रमोद गोरकर यांचे सेवापूर्तीपर्यंतचे प्रशासकीय व शैक्षणिक योगदान हे लक्षणीय राहिले आहे, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर विश्वास कदम यांनी केले. ते पाटोदा येथील जय भवानी महाविद्यालयात प्राचार्य गोरकर यांच्या सेवापूर्तीनिमित्त सत्कार सोहळ्यात अध्यक्षीय समारोप करताना बोलत होते. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे मुख्य लेखापाल प्रतापराव हातोटे, महालेखापाल श्रीराम शेळके व प्रभारी प्राचार्य प्राध्यापक सोमनाथ घाडगे यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. प्राध्यापक डॉक्टर शिवाजी काकडे यांनी प्रास्ताविक केले. यानंतर सत्कारमूर्ती प्राचार्य प्रमोद गोरकर यांचा सर्व मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक डॉक्टर अशोक देवगुडे यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक बापू घोक्षे यांनी केले. याप्रसंगी सर्व प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा समारंभ यशस्वी करण्यासाठी प्राचार्य डॉक्टर विश्वास कदम व प्रभारी प्राचार्य घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक बापू घोक्षे, प्राध्यापक डॉक्टर रामकृष्ण प्रधान, प्राध्यापक शिवाजीराव भोरे, प्राध्यापक केशव सुर्वे, प्राध्यापक डॉक्टर गोविंद बामदळे यांनी परिश्रम घेतले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.